महाराष्ट्राच्या महायुतीत सुरू असलेला अंतर्गत वाद आता उघडपणे चव्हाट्यावर आलाय. ठाणे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या होम पिचवरच गुरुवारी रात्री भाजप आणि शिंदे गटातील पदाधिकाऱ्यांमध्ये प्रचंड वाद उसळला. सरकारच्या एका निर्णयाचे क्रेडिट कोण घेणार यावरून वादाची ठिणगी पडली. शिंदे गट जल्लोष करण्यासाठी सज्ज होता. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना व्हिडिओ कॉल करून हा जल्लोष दाखवण्यात येणार होता. मात्र त्याआधीच भाजपचे माजी नगरसेवक नारायण पवार यांनी शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांवर कानशिलात लगावल्याचा आणि धमकी दिल्याचा आरोप शिंदे गटाने केलाय. या घटनेनंतर नौपाडा पोलीस ठाण्याबाहेर शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांची मोठी गर्दी जमली. त्यांनी स्पष्ट इशारा दिलाय की दादागिरीला योग्य उत्तर दिलं जाईल. यामुळे ठाण्यात भाजप शिंदे गटातील नातेसंबंध ताणले गेल्याचं स्पष्ट दिसतंय. कल्याण डोंबिवलीत तर दोन्ही पक्षांकडून एकमेकांचे पदाधिकारी फोडण्याची चुरस सुरू आहे. या घडामोडीत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघात होत असल्याने उपमुख्यमंत्री शिंदे यांनी याबाबत गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे तक्रारही केल्याचं समजतंय. यापूर्वीच शिंदे गटातील मंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकला होता. याचा तीव्र राजकीय परिणाम उमटला होता. ठाण्यातील स्थानिक निवडणुकांसाठी भाजपने वनमंत्री गणेश नाईक आणि आमदार संजय केळकर यांच्याकडे जबाबदारी दिली आहे. या दोन्ही नेत्यांकडून शिंदे गटावर थेट अप्रत्यक्ष टीकेची मालिका सुरूच आहे. विशेषतः गणेश नाईक यांच्या ठाण्यात फक्त कमळ या घोषणेने तर वादाला ठिणगी मिळाली. दरम्यान BSUP प्रकल्पातील घरांसाठी मुद्रांक शुल्क 1% करण्यातून फक्त 100 रुपये करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतल्यानंतर नवीन क्रेडिट युद्ध पेटलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या निर्णयाचा श्रेय सांगत बहिणीसोबत संवाद साधणारी व्हिडिओ क्लिप व्हायरल केली आहे. तर भाजपकडून दावा करण्यात येतोय की या निर्णयासाठी त्यांनी अनेक पत्रे देऊन सातत्याने पाठपुरावा केला होता. ठाण्यातील हे राजकीय वातावरण महायुतीतील अंतर्गत तणाव किती खोलवर गेलाय याची ठळक जाणीव करून देत आहे. The police news bureau, Mumbai.